नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. संघर्ष मित्र मंडळ आणि मिलिंद नगर विकास प्रतिष्ठानतर्फे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. फटाकांच्या आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी संघर्ष मित्र मंडळाचे अध्यक्ष समाजसेवक सुजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी पूनम विजय जाधव, माया विशाल जाधव, वृषाली संजय जाधव, पल्लवी मनोज जाधव, कांचन संदीप जाधव, सारिका अजय जाधव, पूनम कैलास जाधव, अशोक नरेंद्र जाधव, चंदा राजेंद्र जाधव, अंजना विनायक जाधव, कुंदा वसंत गायकवाड, रोशनी वसंत गायकवाड, मंदा रामदास जाधव, कुसुम मनोहर जाधव, पल्लवी नितीन जाधव, श्रद्धा उमेश जाधव, आरती राजू जाधव, सरिता रंजन जाधव, शिवानी सागर भोईर, उमा काळूराम सोनावणे, तारा संजय पाटील, विजय मधुकर जाधव, विशाल विनायक जाधव, संजय मधुकर जाधव, मनोज विनायक जाधव, संदीप भीमराव जाधव, कैलास सुरेश जाधव, नरेंद्र विनायक जाधव, राजेंद्र मधुकर जाधव, राकेश वसंत गायकवाड, विकेश वसंत गायकवाड, नितीन मनोहर जाधव, उमेश मनोहर जाधव, हर्षवर्धन रंजन जाधव, रुद्र संजय जाधव, तीर्थ राजेंद्र जाधव, विहान विशाल जाधव, ईशान कैलास जाधव, वृषांक संजय जाधव, अंश नरेंद्र जाधव, धैर्य अजय जाधव मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.